वाळकी गावात 61 फुटी भव्यदिव्य त्रिशूळाची उभारणी, जिल्ह्याचे लक्ष वेधून घेणारी. 6 फेब्रुवारी रोजी 12 ज्योतिर्लिंग गृहराशी होमकुंड महायज्ञ. अहिल्यानगर तालुक्यातील वाळकी या गावात तब्बल 800 वर्षापूर्वीचे पुरातन शिवमंदिरासमोर धार्मिक वातावरणात देवदेवतांच्या मंत्रोच्चारात 61 फूट उंचीच्या भव्य त्रिशूळाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. या भव्य दिव्य त्रिशूळामुळे गावाच्या वैभवात भर पडली. वाळकी गावातील पुरातन शिवमंदिर जीर्णोद्धाराचे काम देखील ग्रामस्थ आणि महादेव मंदिर ट्रस्ट गौरीशंकर सेवा मंडळाच्या नियोजनातून अंतिम टप्प्यात आले असून वाळकी गावचे भूमिपुत्र तथा सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक राम भालसिंग यांच्या पुढाकारातून 61 फुटी त्रिशूळाची स्थापना करण्यात आली. यासाठी त्यांनी तब्बल 6 लाख रुपयांची मदत केली. आपणही समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून धार्मिक कार्याला त्यांनी हातभार लावला, हे विशेष. सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक राम भालसिंग, अलका भालसिंग, अजिंक्य भालसिंग, सूरज भालसिंग, पूजा भालसिंग यांच्या हस्ते धार्मिक विधी पार पडला. याप्रसंगी गावकऱ्यांसाठी महाप्रसाद भंडाऱ्याचेही आयोजन करण्यात आले होते. तर 6 जानेवारी 2026 रोजी प्राणप्रतिष्ठापना, 12 ज्योतिर्लिंग गृहराशी होमकुंड महायज्ञ, 1200 जोडप्यांच्या हस्ते 1200 शिवलिंग रुद्राभिषेक, मृत्युंजय महामंत्र जप पठण, कलश स्थापना, कलशारोहण विधी, काल्याचे कीर्तन श्री जगद्गुरू शंकराचार्य महाराज यांच्या उपस्थितीत आणि शुभ हस्ते होणार आहे, अशी माहिती गौरीशंकर सेवा मंडळाचे अध्यक्ष सदाशिव खेडकर, उपाध्यक्ष जनार्दन भालसिंग, सचिव नामदेव आटरे, खजिनदार विलास साबळे, विश्वस्त नारायण बोठे, साहेबराव सुपेकर, नवनाथ जाधव, किरण साठे, समाधान घुसळे, अमोल कासार, गणेश भालसिंग आदींनी दिली.
आज या ठिकाणी वाळकी महादेव मंदिर या ठिकाणी गौरीशंकर मित्रमंडळ असन, तसंच या ठिकाणी वाळकीचे ग्रामस्थ यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी ॲडिशनल कमिशनर राम साहेब PI यांनी एक 65 फुटी त्रिशूळ या ठिकाणी या गौरीशंकर मित्रमंडळाच्या मागणीनुसार दिला आहे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राम PI असतील, वाळकी गावचे सरपंच शरदराव बोटे असतील, या संस्थेचे गौरीशंकर मित्रमंडळाचे अध्यक्ष सदाभाऊ, उपाध्यक्ष जानाभाऊ, त्यांचं सर्व सहकारी मित्र उपसभापती निमशे साहेब यांनी सर्वांनी मागणी केली आणि एक रिटायर्ड अधिकारी गावासाठी काहीतरी करण्याच्या यांनी अतिशय मोठं भव्य दिव्य एक ऐतिहासिक वस्तू गावाला आज त्यांनी भेट दिली. त्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी विधिवत अभिषेक करून महादेव मंदिर या ठिकाणी गौरीशंकर मित्रमंडळ आणि त्यांच्या सर्व सहकार्याने आयोजित केला आहे. त्यांना या ठिकाणी खूप खूप मनापासून आमच्या ग्रामस्थांतर्फे धन्यवाद देतो आणि राम PIचं या आमच्या सर्व गौरीशंकर मित्रमंडळ असेल, वाळकीचे सरपंच असतील, सभापती असतील, यांच्या वतीनं आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद देतो का असंच काम आणि सर्व नोकरीवाल्यांना सुद्धा आम्ही या निमित्ताने असं आवाहन करतो की आपल्या गावात असे बरेच या ठिकाणी हे आहे ठिकाणं की त्या ठिकाणी आपण काहीतरी ऐतिहासिक केलं पाहिजे. आपणास सुद्धा विनंती राहील की साहेबापासून प्रेरणा घेऊन आपण सुद्धा गावासाठी या ठिकाणी काहीतरी करा. आणि सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आता कार्यक्रम महाभिषेक झाल्यानंतर या ठिकाणी गौरीशंकर मित्रमंडळ आणि राम पियानी प्रसाद ठेवला आहे, तरी आपण सर्वांनी या ठिकाणी प्रसाद घ्यावा अशी विनंती करतो आणि राम साहेबांना परत एकदा धन्यवाद देतो.
मी राम एकनाथ भालसिंग, राहणारा ह्याच गावचा आहे. मी माझी नोकरी चंद्रपूर, मुंबई इथे झालेली आहे. मी पोलीस उपअधीक्षक या पदावर होतो. पोलीस खातं आणि थोडंसं हे सोशल वर्क थोडं वेगळं पडतं, पण माझी गावाची नाळ जोडलेली आहे. माझे मित्र आहेत रंगनाथ निमसे, बंधू आहेत भालसिंग, ते BJPचे उपाध्यक्ष आहेत. यांनी मला गावासाठी काही करावं तरी नेहमी नेहमी आग्रह केला आणि ह्याच गावचे आमचे पूर्वीचे गोरक्ष रंगनाथ भालसिंग होऊन गेले. त्यांनी मला प्रेरणा किंवा त्यांचे संस्कार ते सध्या अस्तित्वात नाहीत की गावासाठी काहीतरी कर. त्या अनुषंगाने हे जे मंदिर आहे हेमाडपंथी, हे फार पूर्वीपासून मंदिर आहे, थोडं दुर्लक्षित होतं, त्यामुळे त्याचा विकास केलेला आहे. आणि आमच्या भालसिंग परिवारातर्फे एक 63 फूट त्रिशूल देण्यात आलेला आहे की जे करून की ते पाहून कोणातरी एक पॉझिटिव्ह एनर्जी येईल, कोणाचे तरी भविष्य चांगलं होईल, की जे मनातले घाणेरडे विचार निघून जातील. त्यासाठी आम्ही ह्या गावात एक त्रिशूल दिलेला आहे की सगळ्यांचं चांगलं हो, गावाचं चांगलं हो. माझे मित्र आणि माझे बंधू यांच्या आग्रहास्तव मी हे केलेलं आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
आज दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी वाळकी येथील अतिशय जुने हेमाडपंथी बांधकाम असलेले प्राचीन पुरातन महादेवाचे मंदिर जे आहे, त्या मंदिराचे आज 63 फुटी कलशरोहणाचे कार्यक्रम पूर्णपणे पार पडलेला आहे. वाळकी गावचे भूषण राम भालसिंग PSI साहेब यांच्या प्रेरणेने, संकल्पनेने 63 फुटी कळसाचे, 63 फुटी त्रिशूलाचे <clears throat> रोहणाचे कार्यक्रम आज इथे झालेला आहे. तसेच आणि आज बरोबर एक वर्ष पूर्ण होत आहे वाळके गावचे महादेव मंदिराचे 51 फुटी कळसाचे कामाचा नारळ आजच फुटलेला होता आणि त्याचे फार मोठा योग असा जुळून आलेला असून इथून पुढे दिनांक 2/6 पासून तर 2/2/2026 पासून तर ते 6 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे महाशिवरात्रीच्या काळामध्ये इथं भव्य दिव्य असा शिवपुराण महाकथेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गौरीशंकर सेवा मंडळ <clears throat> यांनी यांच्या पुढाकाराने अध्यक्ष व उपाध्यक्ष, सर्व सचिव, ग्रामस्थ मंडळी, विश्वस्त मंडळी यांच्या वतीने हा कार्यक्रम इथे पार पडत असून या कार्यक्रमाचा सर्व वाळकी गावातील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा अशी विनंती आहे.